कर्जत तालुक्यातल्या मौजे टेंभरे आंबिवलीमधल्या रिवाईल्ड सँच्युरी अँड चॅरिटेबल ट्रस्टच्या पक्ष्यांच्या लोखंडी पिंजऱ्यातनं आंतरराष्ट्रीय जातीच्या महागड्या पक्ष्यांची चोरी अज्ञात चोरट्यांनी केल्याची घटना घडली आहे. या पक्ष्यांच्या चोरी संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता आणि ह्या चोरीच्या गुन्ह्याची उकल कर्जत पोलिसांनी केली आहे आणि चोरीला गेलेले पक्षी हस्तगत करत थेट चेन्नई, तामिळनाडूमधनं चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याची कामगिरी बजावली आहे. कर्जत तालुक्यातल्या मौजे टेंभरे आंबिवलीमधल्या रिवाईल्ड सँच्युरी आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या पक्ष्यांच्या लोखंडी पिंजऱ्याच्या दरवाजाची कडी तोडून अज्ञात चोरट्यांनी सात आफ्रिकन ग्रे पॅरोट, एक ब्लू गोल्ड मकाव आणि एक स्कारलेट मकाव ह्या आंतरराष्ट्रीय प्रजातींचे जिवंत पक्षी चोरून नेले होते. आफ्रिकन ग्रे पॅरोटची बुद्धिमत्ता ही पाच वर्षांच्या मुलाइतकी असते आणि ते ग्रेट पॅरोट हे लोकांशी संवाद साधतात, त्यामुळे त्यांना पाळीव प्राण्यांसारखं सांभाळलं जातं आणि ते साधारणतः चाळीस वर्ष जगतात. त्यामुळे त्यांची प्रत्येकी किंमत ही पंच्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. त्याचप्रमाणे ब्ल्यू गोल्ड मकाव आणि स्कारलेट मकाव हे पक्षी साधारणतः साठ ते सत्तर वर्ष इतकं आयुष्य जगतात आणि प्राणी संग्रहालय आणि पक्षीगृहांमध्ये पाळीव पक्षी म्हणून सुद्धा ठेवले जातात. त्यांच्याकडे खूप चांगला शब्दसंग्रह आहे आणि ते इतर नक्कल करू शकतात आणि बोलूही शकतात. त्यामुळे ब्लू गोल्ड मकाव ह्या पक्षाची किंमत दोन लाख रुपये इतकी आहे आणि स्कारलेट मकाव ह्या पक्षाची किंमत प्रत्येकी चार लाख इतकी आहे. त्यामुळे ह्या पक्ष्यांची ओळख ही अतिशय मौल्यवान पक्षी म्हणून आहे आणि ह्या अज्ञात चोरट्यांनी एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयाच्या रकमेची चोरी केली आहे. याबद्दल सतरा जुलैला पक्षी चोरीचा गुन्हा कर्जत पोलीस ठाण्यामध्ये नोंद असल्यानं या चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मुख्य मार्गदर्शनात कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस उपनिरीक्षक किरण नवले, पोलीस उपनिरीक्षक सुशांत वरक, पोहवा समीर भोईर, पोना प्रवीण भालेराव, पोना केशव नागरगोजे, पोको विठ्ठल घावस ह्या कर्जत पोलीस ठाण्याच्या टीमच्या पथ तपास पथकानं गुन्ह्याचा सखोल तपास करून झिरोईंग करून गुन्ह्यातील अनोळखी आरोपींची छायाचित्र मिळवली आणि त्यानंतर अनिल रामचंद्र जाधव ह्याला दोन ऑगस्टला अटक केली आणि आणि पुढील तपास करण्यात आला. त्यामध्ये दुसरा चोरटा राजेश सिंग मही उर्फ राम समशेर सिंग ह्याच्याही मुसक्या आवळत चोरीला गेलेले एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सात African grey parrot, blue gold macaw असे सगळे पक्षी या ठिकाणी जिवंत हस्तगत करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या ताब्यातील किमती आणि मौल्यवान साहित्याच्या सुरक्षेच्या संबंधानं आवश्यक ती सगळी खबरदारी घ्यावी. त्याचप्रमाणे आपल्या हॉटेल आणि फार्म हाऊस आणि इतर व्यावसायिक ठिकाणी आवश्यकतेनुसार सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घ्यावेत आणि बसवण्यात आलेला सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा डी व्ही आर हा सहजासहजी कोणासही दिसून येणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. तसंच बसवण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेरे हे योग्य पद्धतीनं कार्यरत आहेत याची वेळोवेळी खात्री करून घ्यावी असं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जनतेला आवाहन केलं आहे.